नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडा शॉर्ट असेल. वन डे वन डे आपण ट्रिपला चाललोय. ट्रिपला म्हणजे देवदर्शनाला चाललोय. आजचं देवदर्शन आहे जेजुरी देवाची कडेपठार, ओरिजिनल ठिकाण, तिकडे चाललोय. आत्ता वाजलेत सकाळचे पाच छप्पन झालेत, निघालो आपण.
आणि सम्राट लेट आलेला आहे, त्यामुळे चाललोय उशिरा, नाहीतर वेळ ठरली होती पाच दहाची.
माझ्या गोळ्या संपल्या होत्या. निघालो आत्ता. गाडी वगैरे काल धुतलेली आहे नेहमीप्रमाणे. रात्री गाडी धुतली, पेट्रोल पण भरून आलोय. चाललो आता कुठल्या रस्त्याने?
दिवे घाट.
दिवे घाटातून जाऊया, बघूया आता. जोगेश्वरी मिसळ आता उशीर केला तर मिसळ पण खाऊन जाऊया. बघूया, ठीक आहे, भेटते का बघूया. आता आता आपण आहे आता दिवे घाटात. दिवे घाटातून चाललोय. किती मोजून किती वेळ लागला आपल्याला यायला इथं?
एक अर्धा पाऊण तास गेला.
एवढा वेळ गेला. थोडं लवकर निघालो असतो तर अजून लवकर आलो असतो, पण आता ठीक आहे. आणि आहे थोडीशी म्हणजे असंच मोकळे मोकळे ट्रॅफिक आहे. बघूया आता किती वेळ लागतोय, कसं काय. नाश्त्याला काय थांबायचं की नाही थांबायचं? हा
थांबायचे.
थांबू, छोटेसे पोहे, थोडेसे पोहे खाऊ आपण. आणि थोडा
त्याच्या इथं लगेच हा करतोय कसं. हा
भूक
तर थोडा थोडा नाश्ता करू आणि मग कडेपट्टा चढायला घेऊ. बघूया. आज प्रॉपर म्हणजे खूप दिवसांनी तो ट्रेक सारखाच आहे, ट्रेकच होईल. बघू, नवीन गडावर पण जायचं चाललंय, बघू कसं काय आता होतं. सगळं आमचं शेटवर डिपेंड आहे. शेट म्हणला नवीन गडावर जायचं, नवीन गडावर जाणार. शेट म्हणला कडेपठारावर जुन्या ठिकाणी जायचं, नवीन हो भारी जुन्या ठिकाणी.
थांबायचे का?
आता एवढ्या दिवे घाटात आलोच आहे तर मागं विठ्ठलाची मूर्ती दिसतीच आहे, ती बघून जाऊ म्हणलं. तिथून गेट बंद आहे, दुसरीकडून चाललोय. मस्त गार वातावरण आहे बाहेर. सात वाजलेत आणि
सात वाजले, सात वाजता पोहोचायचं होतं, पण याच्यामुळे लेट झालेलं आहे.
आणि इथं मागं मूर्ती आहे, ती त्याच्यापाशी जाऊ, बघूया.
आता पहिला स्टॉप घेतला आपण, पहिला स्टॉप दुसरा स्टॉप घेतला तसं बघितलं तर. आता थांबलोय जोगेश्वरी मिसळला, थोडंफार काहीतरी खाणार, नाश्ता वगैरे आणि जाणार. मागच्या वेळेस पण आलो होतो तेव्हा पण इथंच थांबलो होतो, ज्यावेळेस आलोय तेव्हा पण इथंच. सगळ्यांनी बसून घेतलंय.
हॅलो, काय आज नाश्त्याला मिसळ पाव मागायचा?
तुम्हाला काय पाववडा पाववडा थोडं हलका फुलका नाश्ता करून मग आपण डायरेक्ट गड चढायला घेऊया पुढे जाऊन थोडंसं.
मिसळ पाव.
आणि आज आपल्यासोबत काका पण आहेत. <laughs> काय रे काका, चिंतन काका म्हणतो तुला, तुला नाही काय काका, चिंतन काका. आजा शेठ, आजा शेठ खास हैदराबादहून आले कालच. यातून हैदराबादहून आम्हाला छोट्या छोट्या बाटल्या याच्या काय काय आणलं, अत्तर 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 आणलंय, छोट्या छोट्या बाटल्या, टेस्टर बॅग मस्त आहे सगळ्या अत्तर.
अत्तर अत्तर म्हणतात.
मिसळ खाल्ली मस्त जोगेश्वरीची. आणि आता ब्लॉगिंगची जबाबदारी मला वाटतं शेठ घेत ते. शेठ कशी होती मिसळ, काय होती सगळा तुमचा अनुभव सांगा सांगा.
मिसळ चांगली होती, पण मी मिसळ नव्हती घेतली.
शेटनी जोक मारलाय. तिथं मागून टर्न होता, चिंतनी तो टर्न चकवलाय नेहमीप्रमाणे. आणि हे ब्लॉगमध्ये सांगणं गरजेचं आहे, कळलं पाहिजे. सात आठ वेळा तो येऊन गेलाय, पण तरी तो प्रत्येक वेळेस मॅप लागतो आणि प्रत्येक वेळेस त्या मॅपमध्ये बघूनच चुकतो. हे सांगणं गरजेचं आहे, खूप अतिशय महत्त्वाचं आहे. गड चढायला आता सुरुवात केलेली आहे, पायऱ्या आहेत मस्तपैकी. आता इथून स्ट्रेट इकडून मागं एकच इकडे जायचं आहे. तरी सोय उत्तम आहे. छोटा ट्रेक होईल आता. शेड वगैरे आहे सगळं. भंडारा घेतलाय शेठ, तुम्ही एक्स्ट्राचा भंडारा घेतला असता तर पुढच्या टायमाला पुढच्या टायमाला जोडीने आले असते.
हा, मला काही गरज नाही. हा, गरज नाही.
आणि ते पाच पायऱ्या उचलून घेतात का ते इथं नाही बरं का, नवीन गडावर आहे, नाही त्यांना माहीत असलेलं बरं. नाही तर आत्ताच उचलायला चालले होते. बॅक बॅक बॅक, बाकी नाही काही.
नंतर आता एका ठिकाणी बसलोय निवांत, पाणी वगैरे पितोय. <coughs> एक आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा, पाचवा डाऊन. पाचवा आमचा दोन तिसऱ्या तिसऱ्या मजला पण म्हणजे चार एक शंभर एक पायऱ्या चढल्या, शंभर पण नसून चढल्या, सत्तर एक चढल्या, डेड झालाय गडी, एक्झॉस्ट झालाय फुल. त्यामुळे त्याला तिथंच ठेवलं. आता बहुतेक तो उतरायला लागलाय खाली. दर्शन झालंय आणि नारळ वगैरे घेतलाय सगळा. आता बघूया चप्पल वगैरे इथंच का वगैरे इथं काढले होते सगळे, घालून तसंच बघू खाली उतरूया आणि मग तिथून पुढचा कसा काय प्लॅन आहे खाली गेलो. बघू. दर्शन झालं आतमध्ये. आज जरा गर्दीच होती जास्त, नेहमी एवढी गर्दी नाही लागत कधीच. आज पार रेलिंगपर्यंत रेलिंग भरल्या होत्या सगळ्या. तर मग अशी सांगता सांगता राहून गेलं. आख्यायिका अशी आहे, हा मेन ओरिजिनल गड आणि जो हा पलीकडे दिसतोय ह्याच्या पलीकडं ह्याच्या पलीकडं आहे आत्ताचा जेजूरगड, ह्याच्या पलीकडं. कथा अशी आहे की एक भक्त होता खंडोबाचा, त्याला रोज त्या आत्ताच्या खालच्या गावातून इथं पाणी घेऊन यायचा आंघोळीसाठी. कालांतराने तो वयस्कर झाल्यामुळे तोला यायला इथं जमत नव्हतं. मग तो म्हणला की बाबा मला तर काही यायला जमत नाही, तूच चल आमच्यासोबत. मग खंडोबा म्हणला चल मी येतो, पण त्यांनी एक आड घातली की मी येतो, पण जेव्हा तू मागं बघून थांब बघशील माझ्याकडं की मी आहे की नाही तुझ्यासोबत, जिथं तू मागं बघशील मी तिथं थांबणार, म्हणजे तिथंच त्याचं थोडक्यात तो हे होणार, स्थायी होणार, असे खंडोबा म्हणले होते. आणि मग तसंच करता करता आताच्या जो जेजूरकडे ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट तो भक्त उतरला होता, फक्त आता आवाजच येईना मागून काय कशाचा. मग भक्ताला झाला थोडासा डाऊट, डाऊट झाल्यामुळं त्यांनी बघितलं मागं की काय आवाज येईना काय नाही, कोण येतंय की नाही, देवानी काय आपली टिंगल वगैरे काय केली की काय, तसं नाही. मग मागं बघितलं आणि तिथं मागं त्याला खंडोबा दिसला.
दोन देव ठेवा सांगितले, ते दोन देव ठेव इथं, ते तोच बदली केली.
तेव्हा खंडोबा आता तिथंच तिथंच काय झाला. तेथील ठिकाण म्हणजे नवीन नवीन जेजूरगड. तर तो तसा मेन हा कडेपठार हे खंडोबाचं निवासस्थान होतं आधीचं, आता ते झालं ते जेजूरगड. जेजूरगडवरून पण तिकडून असा रस्ता आहे, या डोंगराच्या मागं जेजुरीगड आहे, तिथून असा रस्ता यायला इथं चालत इथून आहे.
आता चाललोय आपण कुठं?
मोरगाव.
मोरगावला. मोरगाव इथून काय वीस पंचवीस किलोमीटरच आहे. इथून मोरगावला दर्शन करू आणि तसंच मग घरी निघायला निघू. असं काय हाय चांगला आहे, थोडा एवढा पॅच खराब आहे. तिथून यायला एंट्रीला पण पैसे आहेत, साठ रुपये तिकडं. तिकडे गेलं की पार्किंगला खा दोन खाजगी एक पार्किंग आहे, दुसरी खाजगी पार्किंगला बंटारा घ्यायला लागतो. असं आहे बरंचसं काय काय. तर बघूया. आणि आमचे शेठ, मी जसं मगाशी म्हणलं की एक आऊट झाला होता, पण तो आऊट झाला पण तो आला वर आला, कमबॅक केला त्यांनी.
कमबॅक केला त्याने.
चेन्नई सुपर किंगचा कमबॅक होईना पण शेठनी कमबॅक केला.
थर्ड अंपायरनी not out.
Comeback केला म्हणजे तो तिथून आपण बघितलं का जिथून उलटी करत होता तिथून खाली आला, बसला, मग परत वर आला ते डायरेक्ट गडावर.
फक्त बायकोची ओढ.
हा म्हणजे हे बघा कसं असतं शेवटी कुठल्या ना कुठल्या ओढीने माणूस हा गडावर येतो. आता शेठ मग आम्ही म्हणतोय की देव त्याला बाबा देवानी बुद्धी दिली बुद्धी दिली, पण बायकोच्या ओढीने आला. त्याला बोललो होतो आम्ही की जो येतो वर त्याला त्याचा एक वर्षभरात बार उडतो. तर मग मागं पण कसं लाजतंय बघा.
काही नाही काही नाही.
आता मोरगावला पोचलो आपण. पार्किंगसाठी मोकळी अशी मस्त जागा भेटलेली. <clears throat> बघू आता दर्शन घेऊ. भर दुपार आहे, गर्दी पण आहे इथं पण आज, बघूया.
रविवारचा दिवस आहे.
बरोबर आहे. शेठ म्हणतात रविवारचा दिवस आहे. शेठ खांद्याला काय केलं असं पिवळं पिवळं?
मंदिरामुळं
देवानी प्रसाद दिलाय,
कौल दिलाय त्याला, देवाचा कौल दिला.
देवानी कौल दिलाय.
आज हळद लागली.
वर्षभरात वर्षभरात बार पडतो. जाऊया आता दर्शनाला घेऊ, दर्शन घेऊया. बाटली राहिली, <clears throat> दर्शन घेऊया आणि मग बघूया आतमध्ये. तिथं पण शूटिंगला अलाउड नव्हती, इथं आहे की नाही बघूया. गाभारापर्यंत तरी दाखवतो. मस्त दर्शन झालं, दर्शन मस्त की प्रसाद वगैरे पण घेतलाय. बघूया आता. हे चिंचवडचं देवस्थान आहे आपलं, ट्र चिंचवड देवस्थान ट्रस्टच आहे, त्यामुळे काय एवढं काय दर्शनाला प्रॉब्लेम नाही आला असा, पटकन पटकन दर्शन झालं. आणि आता बघूया, आता मागे हे जैन मंदिर आहे, आता याचंच काम चालू आहे नवीन, मस्त मंदिर होतं हे पण. तर बघूया <clears throat> आता जाऊया पुण्यात. पुण्यात मेन आता जायचंय आपल्याला एक स्पेशल थाळी खायला.
नाही पण मग एक ऑप्शन करता येईल, ब्रँचला जा कुठल्याही आणि त्यांना डायरेक्ट कॅन्सल करायला लावा ना.
स्पेशल थाळी यांच्याकडून आहे आपल्याला आज. आता उन्हाळ्याचे दिवस म्हणलं आमरस तर खाणं आलंच, आणि आमरसची स्पेशल थाळी, वा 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 वा.
फक्त एकदा रिक्वेस्ट टाकावी लागेल. ब्रँचला जा कुठल्याही आणि त्यांना.
बघूया.
आता आम्ही आलोय गंधर्व हॉटेलला. सडन एक प्लॅन मध्ये चेंज झालाय. आम्ही खायची होती आम्हाला आमरस थाळी, पण आम्हाला इथं पोहोचायला थोडा वेळ झालाय, त्यामुळं ते आता साडेचार साडेतीनला बंद होतं, डायरेक्ट सातला उघडेल. मग ते करण्यापेक्षा म्हणलं इथं यावं. मग गंधर्वला आता बघूया. सगळ्यांचे असे भुकेलेले चेहरे आहेत,
खूप जास्त भूक लागली.
खूप जास्त भुकेलेला.
सकाळी ज्यांनी मिसळ पण नाही खाल्ली.
आता बघूया इथं मस्त की पोट भरून काहीतरी खाऊया. ऑर्डर द्यायची अजून, बघूया वेटरला की देऊ. जेवण झालं आत्ताच आणि आमरस थाळी खायची तशी इच्छा होती, पण आता काय थोडं उशीर झाल्यामुळं काय हरकत नाही, उद्या परवा बघू. आजचा व्लॉग असा छोटाच होता देवदर्शनाचा. अजय शेठ पण आले होते बरेच दिवसांनी हैदराबादवरून आणि बरेच दिवसांनी चाललं होतं की खंडोबाला जायचं, कडेपठाराला जायचं, जुन्या गडावर, तर आलो. आता पुण्यातच आहे अजून पण, गाडी लावली इथं आतमध्ये गल्लीमध्ये थोडं बघूया. इथून पुढं कॉफी प्यायचं चाललंय, चहा कॉफी थोडंफार होऊन जाईल. संध्याकाळची वेळ आहे, जेवण झाल्यावर चहा मॅन्डेटरी असे चालतं ते. आणि ह्या पुण्याच्या प्रॉपर गल्ल्या. आता घरी आलो, गाडी लावली ती. आता गेलो होतो टू व्हीलरवर कॉफी प्यायला. चहा पिला, कॉफी पिली, चहा कॉफी झालं. बिना नंबर प्लेटची गाडी आणि तीन तीन जण फिरते त्या गाडीवर. बघा कोण करेगा ये, सिर्फ हम ही करेंगे.
कलर नाही का उडाला? ते तेवढं हे केलं.
The next day.
काल जेजू जेजुरीहून आलो, काय ब्लॉगचा एंड करता नाही आला. कालची एक अपुरी इच्छा आमरस थाळी खायची, आज मग फायनली आमरस थाळी खायला आलोय हॉटेल पंचमृतला. मागं आचा शेट आहे, चैतन्य आहे, आपले शेट पण येतच असतील आणि चिंतन शेट तर आहेच, त्यांच्याशिवाय काम आहे का आपलं. बघूया आतमध्ये जाऊया, आमरस थाळी खाऊया. जेवण आलंय आपल्याला, फुलके आहे, ग्रीन चटणी आहे, लसणाची चटणी आहे, पनीर आहे, हरभऱ्याची भाजी, बटाट्याची भाजी आहे, ही कढी आहे आणि वरण वरणच आहे वाटतं हां, आणि मस्त आमरस आणि हे दहीवडा आहे, फुलकापुरी, गुलाबजाम आणि हे कसला तरी पकोडा आणि स्टार्टरला ढोकळा. बघूया.
पोट भरून आमरस खाऊन झालाय.
खाऊन झालेला आहे.
शेट, कशी होती थाळी?
एकदम मस्त. आमरस भरपूर खाल्लेला आहे, फक्त दोन लोकांनी जरा अतिच खाल्लेला आहे.
दोन लोक कळेल तुम्हाला कोणते. हा, कसा होता आमरस?
एक नंबर होता आमरस पण आणि जेवण पण.
मस्त.
पोटही भरलं आणि मनही भरलं.
हैदराबादवर रिटर्न कसं होतं आमरस?
मस्त एकदम.
सीझनचा पहिला आमरस तुम्ही दुसरा खाल्लास का?
दुसरा.
मस्त. कसं होतं?
एक नंबर होता, मन तृप्त झाला आमरस खाऊन.
आमच्या इथे कसं आहे, इकडे मन तृप्त जरी झालं असेल, इथं आमचे पोट तृप्त झाले बघा, मन तृप्त नाही झालेलं अजून काहीच. आणि ते दोन आमरस खाणारे आम्हीच दोघे.
पोटात जागा लिमिटेड होती, नाही तर अजून
किती वाट्या?
अजून पंधरा वीस तर नॉर्मल आरामात होत्या.
नाही नाही, आता किती झाल्या?
आता म्हणजे दहा झाल्या.
माझ्या दहा, त्याच्या दहा आणि माझ्या सात, असं झालं काय. थाला फॉर रिझन,
थालामुळे सातवर गप्प बसला, नाही तर आला असता माझ्यासोबत कॉम्पिटिशन करायला.
थाला थाला म्हणून. हा हा, तर सचिन तेंडुलकरमुळे दहावर गेले ते
तरी तू एवढं त्रास नाही दिलाय.
फक्त थाला बघताना
बागा. त्या आमरस थाळीचे आमचे मेन स्पॉन्सर शेठ, शेठला नवीन जॉब लागलाय, त्यामुळे त्यांनी आम्हाला आज त्या खुशीमध्ये पार्टी दिली. मग शेठ आता जॉबला कसं काय?
करायचं जॉईन पुढच्या आठवड्यात.
आता जेवण वगैरे करून आलो, बसलोय गप्पा मारत सगळे. पुढच्या ट्रिपची प्लॅन होतोय का बघू. आजच्या शेठ इथं आहे तोपर्यंत करून टाकू एक दोन दिवसाचा ट्रिप छोटी. काय म्हणतो चिंत्या?
करू शकतो, काही विषय नाही, मजा येईल.
आता यांना कसं कोकणात जायचं म्हणून मग तर आमची ट्रिप बघा, अशी आमची सडन ट्रिप आहे सगळ्या.
जायचं का? चला उद्या इंदोरला निघू, परवाचा दिवस काढू.
उद्या इंदोरला निघू शेठ म्हणते ते, बघूया कसं काय. असेच इथून पुढचे पण ब्लॉग बघत राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.